अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर माझ्या प्रिय भक्तांनो, आपले स्वामी आपल्याला काय सांगत आहेत ते आपण बघूयात. माझ्या प्रिय बाळा, मी दुसऱ्यासारखा दुःख देणारा देव नाही. तू जे शोधत आहेस ना, तू जे मागत आहेस ते तुला या दिवसातच मिळेल. देव तुझी प्रार्थना ऐकत नाही असे तू समजू नकोस. शत्रू तुला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, पण देव तुझे त्यांचे रूपांतर तुझ्या भल्यासाठी करत आहेत. चिंता सोड आणि हे ऐक, मनातील इच्छा तुझ्या पूर्ण होतील. तुझ्या सर्व वेदना आणि तुझे भूतकाळातील दुःख दूर करायला देव तुझ्यासमोर आला आहे. माझ्या बाळा, तुझे आयुष्य बदलायला तीन मिनिटे ही पुरेसे आहेत. बघत राहा, देवाची सर्व वचने खरीच होतील. तू कितीही चुका केल्यास तरीही देव दयेने भरलेला आहे. आता नुकसानाचा सामना करावा लागत आहे, पण बाळा चिंता करू नकोस. तुझ्यासाठी असलेला चमत्कार मार्गावर आहेत. त्याआधी तुझी स्वामींवरती निष्ठा असेल तर कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नको बरं का. देव म्हणतो, जी चिंता तुला आत्ता त्रास देत आहे त्या चिंतेची आजची शेवटची रात्र ठरेल. तुझ्यावरील देवाचे प्रेम शुद्ध आहे. देव तुमच्या सर्व जखमा दुरुस्त करेल आणि प्रत्येक धाक्यांचे रूपांतर उल्लेखनीय पुनरागमनात करेल. आगामी आगामी शनिवार आणि रविवार दरम्यान तुमचे जीवन कायमचे बदलेल. देवाची अद्भुत शक्ती तुमच्या आरोग्याला स्पर्श करेल आणि पुढची तीन मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची आहेत. माझ्या बाळा, माझ्या प्रिय, तुला देव तुझ्यासाठी गोष्ट फिरवत आहे. तो तुला आणि तुमच्या कुटुंबाला भरभरून आशीर्वाद देईल. तुमच्या सर्व वेदनांवर उपचार करेल. जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, अरे तर खरा त्रास तू देत आहेस काहीच न सांगून. अडचणी आयुष्यात नसतात तर ते तुझ्या मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. अरे तू घाबरतोस कशाला? नको घाबरू, मी तुझ्या पाठीशीच आहे. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ स्वामीच या पंचप्राणभृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती न सोडेल, स्वामी जय घेईल हाती. जाणीव ठेव, शुद्ध मनासी कार्य व्यर्थ बार बारळतो. कशाची असो भूक त्याशी तू पुढे काय ठेवतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे.
जो असे कारण सर्व सृष्टीशी, आकारणे जो लावी भक्तीसी, भुलवी मनाच्या दंभयुक्तीसी, असा अविनाश स्वामी माझा. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी. तुझ्या अंतर्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलयुगात तुला कधीच एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळत आहेस ना मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार आहे मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. मोठा अधिकार, संपत्ती यांचा चिरकाल भरवसा मानू नये. अडचणी आयुष्यात नव्हे तर तुझ्या मनातच असतात. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय, दुसऱ्याचं भलं झालेली पाहण्याची ताकद ते तुझ्यात असलीच पाहिजे. तू कुणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचाराला कोणतेही औषध वाचवू शकत नाही. हे मात्र खरं आहे बरं का. प्राण गेले तरीही दुसऱ्या जीवाची हिंसा करू नये. ध्येय ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर तुझ्यात आत्मविश्वास असेल तर तू अशक्य असे काहीच नाही. अशक्य ही शक्य करतील स्वामी. फक्त तू स्वामींवरती विश्वास ठेव. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नको, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी तू विसरू नको. जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतो कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशीच आहे. शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंतांच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते, नामानेच मन अंतरंगात प्रवेश करून स्थिर बनते. नामाने काळजी वाटणे नाहीसी होते, मग तळमळही आपोआप जाते. गरीबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींचे मुखात घेतलेले नाम कधीही वाया जात नाही बरं का. देवाला हे कधीच सांगू नको की तुझ्या अडचणी किती मोठ्या आहेत. त्या अडचणींना सांग की तुमचा देव किती मोठा आहे. जिथे नाम आहे तिथे मी तिथे मी आहेच रे. नामावर प्रेम करणे म्हणजे माझ्यावर प्रेम करणे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. जो नुसता नामात राहील त्याला मी अखर अखेरपर्यंत सांभाळेन बरं का. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. संकटांना कधी कौन कंटाळायचं नसतं, त्यांना सामोरे जायचं असतं. कोणी नाव ठेवले तर थांबायचं नसतं, पण आपलं चांगलं काम आपण करायचं असतं. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा?
आपले स्वामी आपल्याला विचारतात, उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा, कधीतरी उप उपवास आपल्या अहंकाराचा करावा, कधी उपवास मीपणाचाही करावा. तुझ्या अंतर्म्यामध्ये आहे मी, तुला ह हरू देणार नाही. या कलियुगात तुला मी कधीच एकटे सोडणार नाही, असे आपले स्वामी आपल्याला वारंवार सांगतात. जी झुंज तू खेळत आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत राहणार आहे मी. तू तुझी खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पापाशनालाही दैवत येते म्हणे. समाधानी राहा, सुखी होशील. भक्ती कर, तुला मुक्ती मिळेल. ध्यान कर, तुला ज्ञान मिळेल. प्रार्थना कर, तुला तुझी प्रगती होईल. मीपणा सोड, तू मोठा होशील. सहाय्य कर, तुला सोबत मिळेल. दान कर, तुला धन मिळेल. त्याग कर, आत्मानंद मिळेल. श्रम कर, तुला सुख मिळेल. जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त स्वामी समर्थ. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देव्हाऱ्यात दिवा लावून फायदा नसतो बरं का. निशंक हो, निर्भय हो, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मृतिगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. आपल्या ह्या स्वामींच्या तारक मंत्रामध्ये काहीतरी वेगळी जादू आहे. स्वामी म्हणतात या मंत्रामध्ये शनशनो वाटे स्वामी नामाचा आधार, स्वामी संग धरता कोण राहील निराधार. ब्रह्मांड नायक आहे मी, तू करू नको चिंता. दुसऱ्याच्या ताटातलं हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कुणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याला भरवण्यात त्यात समाधान वाटते. विश्वास ठेव. अरे जो माझा हात पकडतो त्याला कधी कुणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत, हे जितकं शक्य आहे तितकंच सत्यही आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामीशिवाय कोणीही नाही. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरीही मी सदैव तुझ्या पाठीशीच राहीन. फक्त कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ लिहायला तू विसरू नको बरं का. बंद केले नयन माझे चिंतरूप बघुनी तुझे, स्वामी तिन्ही जगाचा तू मायबाप आहे या जनाचा. जाणलो समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओठावर असते केवळ स्वामी समर्थांचे नाव, केवळ स्वामी समर्थांचे नाव. ज्यावेळी तू जाशील काळोखात त्यावेळी तुझी सावलीही सोडेल साथ. तू घाबरू नकोस, स्वामीच पकडतील त्यावेळीस तुझा हात.
आपले स्वामी आपल्याला काय सांगतात? रोजच्या जगण्यात आपण कसेही जगतो, पण आपल्या आयुष्यात काय बरोबर आणि काय चूक आहे या गोष्टी आपण ठरवतो अत्यंत गरजेचे आहे. स्वामी समर्थांचे विचार आपल्याला प्रेरणा देणारे आणि सकारात्मक ऊर्जा देणारेच ठरवतात. माणूस विचार करतच असतो, पण ते विचार चांगले असावेत आणि त्यांची दिशा चांगली असावी हे महत्त्वाचे असते. थोर व्यक्तींचे विचार हे आपल्या जगण्याला एक प्रकारे दिशाच देत असतात. स्वामींना गुरुस्थानी मानणारे अनेक आहेत. त्यावेळी तू फक्त डोळे झाकून आपल्या स्वामी समर्थांचे चित्रण कर, म्हणजे तुझ्या आयुष्यात काहीही अडचण येणार नाही. तर धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन आपल्या स्वामींच्या विचारासह. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.